हिट अँड रन कायदा संदर्भात गेल्या हप्ताभरापूर्वी ट्रक व ट्रँकर चालकांनी संपाच्या हत्यार उपस्थित होते आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांना तसेच पेट्रोल पंपावर झालेला पाहायला मिळेल त्या संपाला एक हप्ता होऊन आज दिनांक दहा जानेवारी रोजी सातपूरच्या पपाई नर्सरी जवळ सातपूर या मडिसीतल्या ट्रक चालकांनी एका ठिकाणी जमत अचानकपणे रास्ता रोको केला रास्ता रोको आंदोलन करतेवेळी पोलिसांची रिस्तर परवानगी घेणे कायद्याने बंधनकारक असूनही या चालकांकडे अशी कोणतीही परवानगी नसल्याचे सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी सांगितले तसेच त्यांनी पुढे बोलताना सांगितले की यापुढे अचानकपणे कुठलीही परवानगी न घेता असे रस्ता रोको आंदोलन केल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल याबाबत चालकांना विचारले असता त्यांनी सांगितले हिट अँड रन कायदा हा शासनाने अंबला दान्याच्या पहिले अम्मा चालकाच्या खात्यावर पन्नास पन्नास लाख रुपये टाकावेत आणि सर्रासपणे आम्हाला दंड आणि दहा वर्ष शिक्षा करावी जेणेकरून आमच्या परिवाराला ती आर्थिक मदत होईल या अचानकपणे रस्ता रोकोमुळे पपाय नर्सरी भागात काही काळ वाहतूक कोंडी पाहायला मिळाली परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हे रस्ता रोको आंदोलन बंद केले तसे ट्रान्सपोर्ट व्यावसायिक रामदास दातेर यांनी देखील दे त्या ठिकाणी उपस्थित होत वाहतूक कोंडी सोडवली तसेच अँब्युलन्सला व अत्यावश्यक वाहनांना रस्ता करून दिला या ठिकाणी अचानक कार्तिकारी संघटना ड्रायव्हर संघटना यांचे साळवे म्हणून पदाधिकारी आहेत त्यांनी कसल्या प्रकारची परवानगी न घेता किंवा आंदोलन करणार आहे त्यावर कसल्या प्रकारची माहिती न देता या ठिकाणी डेमोक्रेसी हॉटेलजवळ त्यांनी अचानक एक तीस ते चाळीस ड्रायव्हर जमा करून या ठिकाणी रास्ता रोपो केलेला होता त्यांना सदर कायद्याबाबत त्यांचं भीती आहे की सदर कायदा लागू झाल्यावर आम्हाला दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंड असा होणार आहे तर त्या संदर्भाने मान्य आमचे पोलीस आयुक्त सर अनुकुश संदीप करणी साहेब यांनी काल मिटिंग घेऊन त्या संदर्भाने कायद्यासंदर्भाने सर्व असोसिएशनला माहिती दिलेली आहे आणि शासनाकडून त्यांना माहिती देण्यात आलेली आहे की आपल्या लोकांना किंवा आपल्या संघटनेला विचारपूस केल्याशिवाय की के आपल्याला माहिती दिल्याशिवाय या ठिकाणी कायदा लागू केला जाणार नाही किंवा त्या संदर्भात विचारविनिमय केला जाणार केला जाणार आहे परंतु साळवे यांचा गैरसमज असा झालेला होता की सदरचा कायदा लागू झालेला आहे आणि आमच्यावर कारवाई होत आहे म्हणून त्यांनी ते अचानक आंदोलन या ठिकाणी केलेलं होतं त्या संदर्भात आम्ही त्यांना सर्व माहिती दिलेली आहे की सदरचा कायदा अद्याप लागू झालेला नाही किंवा आमच्याकडे कमिशनरेटमध्ये किंवा सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्या संदर्भाने कायदा पत्र व्यवहार आमच्याकडे झालेला नाही त्यामुळे जुन्या कायद्याप्रमाणे सध्या कार्यवाही सुरू आहे परंतु त्यांना जो संभ्रम निर्माण झाला होता त्या संदर्भात त्यांनी आंदोलन केलं होतं त्यावर आम्ही त्यांना आता घेतलं नाही आम्ही पुढील गोष्टी कायदेशीर कारवाई करत आहोत आता ड्रायव्हरला तुम्ही बघताय स्वतः पगार सुद्धा नाहीये तो कसं तरी घर चालवतोय तुम्ही तिच्या दहा वर्षाची सजा तो सात लाख रुपये कुठं भरवेल जर हा कायदा काढला आहे तर तुम्ही विचार करा की या कायदा नियम आहे का आणि ड्रायव्हरवर का म्हणजे हिट अँड रन कायदा जो सरकारने होऊ घातलेला आहे त्या संदर्भात हा तो जो कायदो आहे तो आंदोलन करतोय आम्ही आणि आम्ही स्वतः स्व मर्जीने करतोय त्याच्यात कोणत्याच कंपनीचा रोल नाही पण आम्ही ही सजा आणि हा कायदा लागू होणार नाही त्याच्यामधून आम्ही सर्व नाशिक विभागाने बंदचा विभाग ठेवला आहे बस परंतु हा बंद करताना गाड्या थांबवताना कुठेतरी पोलीस प्रशासनाला कळवावं लागतं आम्ही स्वतःहून आम्ही प्रशासनाचा काही संबंध नाहीये आम्ही स्वतःहून उभे आम्ही प्रशासनाला काही त्रास किंवा गाडी किती हे करत नाहीये किंवा आम्ही काही तोडफोड करत नाहीये त्याच्याबद्दल आम्हाला काहीच नाहीये आम्ही स्वतः बंदी केलं हे एवढंच आहे नमस्कार एकता ड्रायव्हर संघटना जिंदाबाद तर आज असं एम आय डी सी नाशिक या ठिकाणी आम्ही सगळे ड्रायव्हर मिळून तर असा विषय असा आहे की आता सरकारने हे जे रुग्णाल लागू केलेलं आहे तर याच्यामध्ये आता समजा सात लाख रुपये दंड दहा वर्षे सजा आता तर आता मला सांगा साहेब ह्याच्यामध्ये जर तुम्ही जर सात लाख रुपये जर तुम्ही दंड लावताय दहा वर्षे सजा लावताय तर साहेब आम्ही काय करायचं जर आम्हाला जर पाच आणि दहा हजार रुपयाचं पेमेंट असेल तर आमचं आता पण जर आम्हाला ठीक आहे सोडावं आम्हाला सात लाख रुपये कमवायला दहा वर्ष लागतंय तर तुम्ही म्हणता सात लाख रुपये एका दिवसात भरायचे कुठून आणि हा ना ड्रायव्हरच काय याच्या फोर व्हीलर वाले सगळे विषय तुम्ही फोर व्हीलरवर लागू कर ना आज ह्या गाड्या आमच्या चालतात किती स्पीडनं चाळीसशे पन्नासच्या स्पीडनं एकशे वीस चाळीसच्या स्पीडनं ज्या गाड्या चालतात त्यांचं काय करायचं आणि ते पुढे येऊन ठोकतात त्यांचं काय करायचं आणि जर आमच्याकडचं सात लाख रुपये असते तर आम्ही रस्त्यावर नसतो ना आम्ही स्वतःच बिझनेस टाकला असता काहीतरी के केला असतं एवढ्या म्हणजे का बरं आमच्यावर अन्याय का बरं असं हो का होतो एवढा सरकारने याबाबत लक्ष घ्यावा मला काय म्हणायचं सरकारनं जे नियम काढलाय तुम्ही काही विचार करा काहीतरी करा अवय ड्रायवर हे समोर गाडी जे आहे ना याव... दहा दहा रुपये पेमेंट आहे त्याच्यावर सात लाख रुपये आम्ही द्यायचे कुठून एका दिवसात जर दहा लाख रुपये तुम्ही म्हणून सात लाख म्हणता असलो आमची जिंदगी काढायची का जेलमध्ये तिथं हे जर सरकारनं नियम माझ्या म्हणणं सरकारनं नियम लवकर वापस घ्या आपला हे जर जर नियम त्यांनी वापस घेतला नाही तर आम्ही कंटिन्यू आंदोलन चालू ठेवू हे बेमुद्दा आंदोलन आहे आणि ज्या ठिकाणी होतो ड्रायव्हर वाचवायचा प्रयत्न करतो पण जे आम पब्लिक आहे विचार करत नाही ड्रायव्हरचा कि चुकी कोणाची काय पब्लिक ड्रायव्हरला मारते हे बघितलं का ड्रायव्हरला सुरक्षा काय दिली आहे आजपर्यंत कोणत्याही ड्रायव्हरला सुरक्षा मिळालेली नाही कोणतीही सवलत नाही आणि हा बेमुद हा जो कायदा काढलेला आहे हा सरास अन्याय साठी बंटी ते सातपूर